चोवीस तास वीज पुरवठा द्या या मागणीला घेऊन आज चक्का जाम व कार्यालयाला घेराव. शेतकरींचा महावितरण कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन. देसाईगंज तालुक्यातील शेतकरींचा आज महावितरण कार्यालयावर चक्काजाम व कार्यालयाला घेराव आंदोलन करण्यात आलेला आहे व मागण्या पूर्ण न झाल्यामुळे कार्यालयासमोरच ठिय्या आंदोलन करण्यात येत आहे व आंदोलन अजूनही मागण्या पूर्ण होतपर्यंत तसंच सुरू असणार आहे. तरी तालुक्यातील सर्व शेतकरींना नम्र विनंती आहे की त्यांनी सुद्धा या ठिय्या आंदोलनात सहभागी व्हावं असे आवाहन आंदोलनात करण्यात आले आहे. हा सर्व शेतकरींच्या सन्मानाचा विषय असून सर्वांनी या ठिय्या आंदोलनात स्वतःहून सहभागी व्हावं अशी विनंती तालुका किसान मोर्चा यांनी केली आहे. अजूनही मोर्चामध्ये आलेले किसान ठिय्या आंदोलन मध्ये मसिब वडसा कार्यालय वर बसले आहे. गडचिरोली प्रतिनिधी बाबू कुरेशी, News twenty four, aapki awaz.
आवाहन करतोय की पंजाब हरियाणातील शेतकरी एक वर्ष रस्त्यावर भांडले सरकारशी, त्यांनी संयम दाखवला, तो संयम आपल्याला देखील भविष्यामध्ये ठेवायचा आहे. शेतकऱ्यांनी उतावीळ होऊन जाण्याचं काम नाही. उतावीळ झाल्यानं सगळं प्रशासन त्यांच्या हातात आहे, शासन त्यांच्या हातात आहे, ते आपल्यावर कार्यवाही करतील आणि कार्यवाही करण्यासाठी ते मागे पुढे पाहणार नाही. आपल्याला कार्यवाही नाही, आपल्याला जे आमची मागणी आहे ते पूर्ण करायची आहे. आणि म्हणून सर्व माझी बांधवांना विनंती आहे की आपण संयमही ठेवा. प्रसंगी जर आपली मागणी पूर्ण होताना दिसली नाही तर आपण तेवढ्याच प्रतिकार करून या सरकारला धारेवर धरल्याशिवाय राहणार नाही अशी आपली तयारी ठेवायची.
बारा घंट्याची आठ घंट्यावर आणली, ते आम्हाला जी आर दाखवावं. त्या फिटरसाठी एसी साहेबांशी जर इथं येत नसेल तर काम प्रसंगवर कमीत कमी आमच्याशी बोलायला लावावं लावावं.